लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं, यूट्यूबमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आम्ही. शेतकऱ्याकडून तुम्हाला स्वागत. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा. कशी आवडली कपाशी, लाईक करा. कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये सांगा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करा. बघा, सांगा कपाशी कशी वाटली कमेंटमध्ये. लाईक करा मित्रांनो. लाईक करायला अजिबात विसरू नका. संध्याकाळचे आता पाच वाजलेले. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईक करायला इच- विसरू नका.
बोला बोला, शेतकऱ्या संग दोन शब्द बोला. काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती पाच जण आलेले लाईव्हला, आमच्या शेतकऱ्याच्या लाईव्हला पाच जण आलेले. बोला, लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कशी आहे कपाशी? एकच नंबर का? बोला, लाईक करा भाऊ. <clears throat> Like एक आलेली नाही. एकशे बावीस जण आहे. कशी आहे कपाशी भाऊ? कमेंटमध्ये सांगा आम्हाला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला मित्रांनो. लाईक करा. वरी पंच्याहत्तर जण आहे, लाईक काही आलेली नाही. शेतकऱ्याला लाईक लाईक तरी द्या, तितकं शेतकऱ्याचा सपोर्ट होईल. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. सांगा कपाशी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनीला घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका. सांगा, बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. कशी आहे कपाशी? एकच नंबर आहे का?
बोला, वरती पंचावन्न जण आहे, लाईक एकही आलेली नाही आहे. कशी आहे कपाशी? एकच नंबर आहे भाऊ. शेतकऱ्याचा नाद नाही करत बरं का भाऊ कोणी. नाद खुळा शेतकऱ्याचा. उगाच म्हणजे का वावर आहे तर पावर आहे. भल्या भल्यांना कापलंय. शेतकऱ्याचा नादच खुळा. शेतकरी पावर आहे. उगाच म्हणतात का लोक म्हणजे शेतकऱ्याला पोरगी द्यायची नाही यार, पण शेतकऱ्याशिवाय धकत नाही कोणाचंच. शेतकरी आहे तर आपण आहे. शेतकरी आहे तर आपण आहे मित्रांनो. <clears throat> आपण नसलो तर शेत शेतकरी नसल्यावर आपण क आपण कुठं असं. बोला, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, वरी कशी आहे कपाशी? लाईक करा. लाईक एकही आलेली नाही आहे. करा मित्रांनो, शेतकऱ्यासंग सपोर्ट करा. शेतकऱ्याला बोला, दोन शब्द सांगा तुमच्याकडे काय काय, आमच्याकडे सांगतो काय काय आम्ही मळ्यामध्ये काय तुमच्या कळू द्या. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. बोला, लाईक करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. बोला.
सांगा कोणत्या कोणत्या गावातून तुम्ही लाईव्ह बघता आमची. सपोर्ट करा चॅनलला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. दोन शब्द तुमचे बोलले ते आमचे गोडे. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोलले तेवढेच गोड, नाही बोलले तर तितकेच कडू. आहे की नाही मित्रांनो? बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. वरती बारा जण आहे. लाईक काही आलेली नाही आहे. बोला शेतकऱ्यासंग, शेतकऱ्याला सपोर्ट करा. शेतकरी हे जगाचा पोशिंदा आहे.
बोला. तर आपली लाईव्ह संपणार आहे आता. आपली लाईव्ह संपत आलेली आहे, आता थोडी राहिलेली आहे आता. या लवकर फटाफट बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड गोड बोला. बोला बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. रामकृष्ण हरी भाऊ म्हणते, धन्यवाद भाऊ. लाईक करा भाऊ. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत. लय दिवसा उपर आले तुम्ही लाईव्हमध्ये आमच्या. काय चाललं भाऊ? कमेंट करा, लाईक करा. बघा कपाशी सांगा आमची कशी आहे कमेंटमध्ये. तुमच्यासाठी आम्ही डबल थोडी लाईव्ह वाढवतो आता. आम्ही लाईव्ह संपण्याची शक्यता होती. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. सांगा, कमेंट करा. लाईक करा. बोला.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आता आमची लाईव्ह संपलेली आहे. आता सगळ्यांना माझ्याकडून राम राम. शेतकरी मित्रांना सगळ्यांना राम राम माझा. आपली लाईव्ह आता संपलेली आहे. जय जवान जय किसान.